Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गेल्या कित्येक दिवसांपासून शहर पाणीपुरवठा नियोजनाचे काम सोलापूर महानगरपालिकेकडून विस्कळीत असून त्याचा फटका सोलापूर शहर जिल्हावासियांना बसतोय. पाणीपुरवठा नियोजनाचे काम लवकरात लवकर मार्गी लागावे, शहराचा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी प्रभाग 1च्या वतीने चार हुतात्मा चौक परिसर ते सोलापूर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला. सुरुवातीस चार हुतात्मा चौक परिसरातील चार हुतात्म्यांना अभिवादन करून हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचा धिक्कार असो, होश में आओ, होश में आओ, आयुक्त साहेब होश में आओ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, महिला शहर संघटक शोभा सोनवणे यांनी पाणीपुरवठा विस्कळीत होण्याबाबत प्रथम सोलापूर महानगरपालिकेतील प्रशासकांचा निषेध केला. गलथान कारभाराचा फटका सोलापूरकरांना बसत आहे, त्याविरोधात सोलापूर महानगरपालिकेला वठणीवर आणण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचे सांगितले. या मोर्चाप्रसंगी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, प्रज्ञासागर गायकवाड, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर यांच्यासह प्रभाग 1 मधील स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.